नमस्कार, मी अक्षदा. आपण पाहताय Aapla Awaj. Aapla Awajमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. जगभरामध्ये कोरोना व्हायरसने अनेकांचे बळी घेतले आहेत आणि आजही अनेक जण उपासमारीने बळी ठरत आहेत. जुन्नरमधील बांधकाम मजुरांवर ही उपासमारीची वेळ आल्याने जवळपास शंभर ते दीडशे मजूर हे लहान मुले, महिला यांच्या समवेत असणारे जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक युवराज मोहिते यांनी त्यांना विचारणा केली असता हे मजूर मध्य प्रदेशमधील असल्याचे समजले आणि हाताला काम नसल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली हे समोर आले. अशातच पोलीस निरीक्षक युवराज मोहिते यांनी जुन्नर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष दीपेश सिंह परदेशी यांना बोलावून सविस्तर माहिती दिली. यावर उपनगराध्यक्ष दीपेश सिंह परदेशी यांनी या मजुरांना अशा परिस्थितीत ज्या ठेकेदारांनी वाऱ्यावर सोडले आहे त्यांची गैरसोय केली जाणार नाही असा दम भरला. त्यावर पोलीस निरीक्षक युवराज मोहिते यांनी संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करू असा पवित्रा घेतला. यानंतर उपनगराध्यक्ष दीपेश सिंह परदेशी यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन जुन्नर शहरातील सामाजिक संस्थांना मदतीचे आवाहन केले. यावर आज एकोणतीस मार्च रोजी जैन युवक संघ यांनी मजुरांना वीस दिवस पुरेल एवढे धान्य दिले. यावेळी तहसीलदार हनुमंत कोळेकर, पोलीस निरीक्षक युवराज मोहिते, उपनगराध्यक्ष दीपेश सिंह परदेशी, नगरसेवक समीर भगत, भाऊ कुंभार, धनेश संचेती, सुभाष बोकरिया, नितीन गांधी, संतोष लुनावत, अली साखला, विनायक गोसावी, ऐनुला सय्यद, ओंकार डामसे उपस्थित होते. पाहुयात.
होता की ज्या ठिकाणी आता आपण उभे आहोत हे पूर्व बारव जुन्नर शहराचं या ठिकाणचे मध्य प्रदेशमधले असलेले बांधकाम बांधकामावर असलेले मजूर हे सर्व मजुरांना मागील आठवड्यापासून काम नसल्यामुळे ते सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक या ठिकाणी जमले होते आणि अतिशय काही लहान मुलं वगैरे रडत होती. त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी मोहिते साहेब जात असताना साहेबांनी त्यांची चौकशी केली की एवढे शंभर दीडशे लोक या ठिकाणी का आहेत, तर त्यांना समजलं की असे असेच मजूर आहेत आणि हे डेली वेजेसवर मजूर कट्ट्यावर जुन्नरच्या असणारे आहेत, त्यांना कोणी वाली नाही. त्या ठिकाणी मोहिते साहेबांनी मला बोलवून घेतलं, भाऊ कुंभार आहेत, भाऊ कुंभारलाही बोलवून घेतलं. जुन्नर शहरातले जे सर्व पत्रकारही त्या ठिकाणी काल आले. तर तात्पुरती व्यवस्था गणेश कासार, भाऊ कुंभार त्या ठिकाणी जेवढे जेवढे शक्य लोक आली त्यांनी तात्पुरती व्यवस्था त्या ठिकाणी पोहे, केळी, बिस्किटचे पुडे, दुधाचे पाऊच लहान मुलांसाठी हे सगळं काल केलं. तो प्रसंग तेवढा निभावला दोन तासामध्ये. परंतु यांची अजूनही पुढे चौदा तारखेपर्यंत लॉकडाऊन सांगितलंय, तर यांची पुढची व्यवस्था व्हावी म्हणून मी आमचे सन्माननीय सहकारी मित्र आणि मार्गदर्शक जुन्नर शहरामध्ये जे आपलं व्यापारी व्या अतिशय चांगला असा उत्कृष्ट व्यापार तर आहेतच, परंतु राजकीय शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा ज्यांचा अतिशय शहरामध्ये योगदान आहे असे धनेश संचेती यांचे संबंध यांच्यासोबत मी या विषयावर बोललो. काल संतोष रासने सुद्धा त्या ठिकाणी होते. धनेश शेटनी सगळं समजून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी हे संपूर्ण माझ्या जैन युवक संघाच्या सर्व सदस्यांशी बोलतो आणि तुम्हाला एक दोन तासामध्ये या संदर्भामध्ये कळवतो. तर नंतर मला स्वतःहून धनेश शेठचा फोन आला की दीपेश, आम्ही त्यांचे नावं कुटुंबाप्रमाणे यादी द्या. आता धनेश शेठची ते सिस्टमप्रमाणे काम करून घेण्याची एक सवय आहे त्यांना. त्यांनी मला सगळी यादी वगैरे सगळं कुटुंबाप्रमाणे घराप्रमाणे सगळी सांगितली. जेवढं शक्य होतं तेवढं मी धनेश शेठला ते दिलं आणि खरोखर एकदम चांगलं, म्हणजे नुसतंच गहू दिला आणि तांदूळ दिला असं नाही, परंतु तहसीलदार साहेबही या ठिकाणी होते, सन्माननीय मोहिते साहेबही आहेत की त्यांना पंधरा दिवस आठ दिवस संपूर्ण तेल, हे हळद, मिठापासून सगळं या ठिकाणी धनेश शेठनी दिलेलं आहे. तर जुन्नर नगरपालिकेच्या वतीने मी जैन जैन युवक संघाचे या ठिकाणी जुन्नर शहरातील ते जे व्यापारी आहेत आणि जैन युवक संघ आहेत त्या सर्वांचं जुन्नर शहराच्या वतीने, जुन्नर नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे त्यांचं अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी जुन्नरचे तहसीलदार कोळेकर साहेब पण मगाशी वाटपत त्या ठिकाणी उपस्थित होते. जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीने खन्ना मॅडमचंही माझं बोलणं झालं, त्यांनी सांगितलं आमचे मोहिते साहेब आमचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आहेत. तर असंच सहकार्य गोरगरिबांप्रती, गरजूंप्रती जुन्नर शहरवासियांनी ठेवावी. आपली छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे, इथे कोणी उपाशी राहता कामा नये. तर हे जे नुसतं कालचं फक्त इव्हेंट झाला आणि त्याच्यानंतर काही नाही, तर या ठिकाणी मी सांगतो की कालचा जो इव्हेंट आहे तो कोणी म्हणजे नुसताच मोहिते साहेबांनी बोलवलं फोटो सेशन झाला असं नाही, आज ते पूर्ण पूर्णत्वास गेलेलं आहे. याबद्दलची अधिक माहिती अजून आमचे सहकारी मित्र धनेश शेठ सांगतील. धन्यवाद.
कोरोनासारख्या भयावह आणि अतिशय बिकट परिस्थिती आपल्या सर्व लोकांवर बेतवली आहे. या सर्व परिस्थितीत जे लोक रोजंदारीवर, मजुरीवर काम करणारी लोक आहेत, जे प विविध प्रांतातनं इथं कामासाठी आलेत, ते आपल्या इथं आलेत, आपले ते पाहुणे आहेत आणि त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. ह्या सर्व परिस्थिती पाहिल्यावर आणि दीपेश भाऊंशी चर्चा झाल्यावर आम्ही ते म्हटले आम्हाला काही तुम्ही लोक मदत करू शकता का? म्हटले एक काम करा, पन्नास कुटुंबांची यादी आम्हाला तुम्ही द्या, आम्ही पन्नास कुटुंबासाठी एक वी पंधरा ते वीस दिवस पुरेल एवढं मटेरियल संपूर्ण किराणा झाला, तरकारी झाली, या गोष्टी त्यांना पोचू आणि त्या लोकांना पंधरा ते वीस दिवस म्हणजे कमीत कमी पंधरा एप्रिलपर्यंत, चौदा एप्रिलपर्यंत त्यांना हे सामान पुरेल एवढ्या मुबलक प्रमाणात त्यांना देऊ. त्याच्याशी त्याच्या बाबतीत चर्चा झाल्यावर आमच्या सर्व जैन संघाच्या सर्व घटकांनी आम्हाला एक मिनिटात त्याला परवानगी दिली आणि त्यांनी संध्याकाळीच काल लगेच त्याची तयारी करून आज ते वाटप पूर्ण करत आहोत. मला या गोष्टीचा आनंद होतोय की आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांसाठी आपण काही ना काही व्यवस्था किंवा त्यांच्या जीव या बिकट परिस्थितीत त्यांना जे गरजेच्या वस्तू, जीवनावश्यक वस्तू त्या पुरवण्याचा आमचा हातभार लागला. याच्याबद्दल आम्ही दीपेश परदेशी यांचा धन्यवाद मानतो की त्यांनी या गोष्टीसाठी आमचं आमच्या आम्हाला विनंती केली आणि आम्ही त्यांना त्यांचं आम्हाला या बाबतीत सहकार्य मिळालं. धन्यवाद.
महाराजा जन्माने पावन झाले जुन्नर भूमीमध्ये आज एम पी, त्याचबरोबर आंध्र प्रदेश, इतर राज्यामधून आलेले हे सगळं सर्व लेबर लोक काल छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी जवळजवळ शंभर दीडशे लोक त्या ठिकाणी जमली होती. मोहिते साहेब त्या ठिकाणी उभे होते आणि त्यांना पाहून मी त्या थांबलो असता ही सगळी परिस्थिती पाहिली. पाहिल्यानंतर संबंधित त्या त्या ठेकेदारांची नावं घेऊन त्यांना फोन करून बोलून घेतलं. हे सर्व झाल्यानंतर त्यांना तात्पुरती आम्ही सर्वांनी व्यवस्था केल्यानंतर पुढील इथून पुढचे पंधरा दिवस महिनाभर जे काय लॉकडाऊन होईल त्या दिवसापर्यंत ह्या लोकांची सोय कशी करायची हा डोक्यात विचार घेऊन पुढील आम्ही वाटचाल केली. ही वाटचाल करत असताना जुन्नर शहरामध्ये सामाजिक बांधणी ज्या ज्या वेळेला गरज लागेल त्यांच्यापर्यंत जी व्यक्ती पोहोचल त्या व्यक्तीला त्यांनी नक्कीच सहकार्य इथून मागच्या काळात केलंय आणि आजही आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहतोय आणि पुढील पण ते अशाच प्रकारे सहकार्य करत राहतील. आम्ही सर्व जुन्नर शहरातील सर्व नगरसेवक, सर्व जुन्नर शहरातील जेवढे आमचे सहकारी आहेत हे सर्वजण या जुन्नर शहरावरती, महाराष्ट्रावरती, इव्हन भारतावरती जे कोरोना व्हायरसचं जे संकट आलेलं आहे याला पूर्णपणे हे संकट पळून लावण्यासाठी आम्ही सर्वजण अहोरात्र प्रयत्न करत आहोत. मी थोडंसं या ठिकाणी आलेल्या लोकांना साहेबांनी सांगितल्याप्रमाणे विनंती करणार आहे. या ठिकाणी जे ज्या खोल्या आहेत ते ज्यांच्या जागेमध्ये आहे ते आय आयनुल्ला सय्यद त्यांना विनंती करणार आहे की आपण या ठिकाणी या लोकांना कुठेही बाहेर पडून देऊ नये, जेणेकरून त्याचा त्रास इतर आणि स्वतःला होईल. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काय गरज भासल्या ते आयनुल्ला सय्यदला सांगितल्यानंतर तो आमच्या सर्वांशी संपर्क साधून आपली त्या ठिकाणी अडचण दूर केली जाईल. मी आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, सर्वांना हात जोडून विनंती करतो की बाबांनो, तुम्ही कुणीही जोपर्यंत हा पूर्ण रोग नायनाट होत नाही तोपर्यंत कृपया जुन्नर शहर, जुन्नर तालुक्यातील, इव्हन संपूर्ण भारत देशातील सर्व लोकांना एक आग्रहाची विनंती करतो की कुणीही या चौदा तारखेपर्यंत बाहेर पडू नये. ज्याला कोणाला गरज भासेल त्यांनी या ठिकाणी दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा, आपली त्या ठिकाणी सोय केली जाईल एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
चा विषाणू आहे त्याचं जगभर जोरात प्रादुर्भाव होत आहे. त्यामुळे आपल्या देशातही सध्या संचारबंदी आहे, त्यामुळं हे जुन्नरमध्ये बांधकाम व्यवसायासाठी जे मजूर आहेत ते एम पीमधून आलेले आहेत. ते दहा दिवस काम बंद असल्यामुळे काल रोडवर आले. त्यांची विचारपूस केली तर त्यांची लहान मुलं बघून खरोखरच जो आमचा पोलिसातील माणूसमध्ये ते जागा झाला आणि अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं की अरे आपल्या देशात असं होतंय. मग प्रथम आम्ही बोलवलं दीपेश परदेशी, भाऊ कुंभार आणि इतर सामाजिक संस्थेचे लोक बोलवली. त्यानंतर संचिती साहेब आले, रासने आले, जे जैन समाजाची बरीच लोक आली. आणि खरोखर त्या काल एवढ्या दहा मिनिटात कोणी दुधाची सोय केली, कोणी बिस्किटाची सोय केली, कोणी नाश्त्याची सोय केली. आणि बघता बघता सर्व ते मुलांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून खरोखरच आनंद झाला. आणि त्यांनी काल लगेच उद्याचं, कालचा दिवस तर भागला पण उद्याचं काय हा प्रश्न पडल्यानंतर जुन्नर जैन युवक संघटना आहे त्यांनी सांगितलं आम्ही सर बघतो त्यांचं. दीपेश परदेशी यांनी त्यांच्याशी बोलणं केलं. त्या पद्धतीनं त्यांनी काल लगेच नुसतं काहीतरी गहू आणि तांदूळ दिलं असं नाही, गहू, तांदूळ, चटणी, मीठ, साखर, चहा पावडर सर्व जी वस्तू आहे ती पंधरा दिवस पुरेल त्या वस्तूचं प्रत्येक एक पॅकेज केलं आणि ते पॅकेटचं आज वाट सगळ्याला ज्याला गरज आहे त्या लोकांना आज वाटप केलेलं आहे. खरोखरच आम्ही जी हाक मारली त्याला जैन युवक संघटना यांनी मनापासून दाद दिली. आम्हाला माहित आहे की जे जैन युवक संघटना म्हटलं की आजच फक्त बघत नाही, मी लहानपणापासून बघत आलेलो आहे. ते त्यांचं काम करत असतात, परंतु त्यांना हे माहीत नव्हतं की एवढी लोक आहेत. अजूनही त्यांनी सांगितले की काय कमी पडले तर आम्ही आहोत. त्यांनी तसंच करावं, देणाऱ्याचे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घे जावे, पण देता देता घेता घेता एके दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे तसं. परंतु खरोखरच हा मोठा प्रश्न आहे. हे युद्ध कुठल्या देशाचे नाही किंवा काही नाही, पण हा विषाणू आहे, त्यासाठी दोन हात करायचे आहेत आपल्याला. यासाठी सर्व मी कामगार वर्गाला विनंती करतो की तुम्ही घराच्या बाहेर पडू नका, पडलाच तर तोंडाला मास्क लावा. हे दहा दिवस आपण शांत राहिलो घरात तर हे युद्ध शंभर टक्के जिंकणार आहोत.
तुम्हाला शांत राहण्यासाठी दिलं नाही.
त्यासाठी सर्वांना काय गरज पडली नंबर दिला आमचा, आम्ही पोलीस स्टेशनचा नंबर दिलेला आहे, लगेच फोन करा आम्हाला. काही खाण्यापिण्याच्या वस्तू कुठल्याही कमी पडणार नाहीत, पण घराच्या बाहेर पडू नका. आणि जेणेकरून आपण ह्या कोरोना व्हायरसचा जो विषाणू आहे त्याला त्याच्यावर मात करू आणि हे युद्ध आपण जिंकू. परत एकदा मी सर्व नगरसेवक जे जे आलेत, जैन युवक संघटना आहे, वेगवेगळ्या संघटना, सर्व संघटनांचं मी मनापासून आभार मानतो. आणि हे जोपर्यंत पंधरा तारीख येत नाही, पंधरा तारखेनंतर शंभर टक्के आपण जिंकलेलो असेल, पण तोपर्यंत आपल्याला हातात हात घालून खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे.
हे कुणी छोटा नाही, कुणी मोठा नाही, परंतु एकत्र येऊन, परंतु त्यात सोशल डिस्टन्सिंग हा विषय महत्त्वाचा आहे, तोही सर्वांनी पाळायचा आहे. गव्हर्नमेंटने ज्या ज्या सूचना दिल्या त्या त्या पाळायच्या. कुणीही कामगारांनी हे सोडून जायचं नाही, एमपीला जायचं भानगडीत पडू नका, कुठेही गाड्या मिळणार नाही, मधीच अडकून जीवाचं बरं वाईट. कालच बघितलं कुठं तर कामगार चालत चालले होते, अपघात झाला. असं करू नका, मी तुम्हाला विनंती करतो, आम्ही तुमच्या पाठीशी आहो. चार दिवस राहिल्यानंतर घरात काही अडचण येणार नाही. काय कमी पडलं पोलीस स्टेशनला या, आम्ही सगळं व्यवस्था करतो.
यूट्यूबला Aapla Awaj टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.